Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नववी, दहावी, अकरावी, बारावी, science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
युवा नेते दिलीप किर्दत यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. दिलीप अण्णा किर्दत यांच्या वाढदिवसानिमित्त ढवळेश्वर येथे जंगी नियोजन करण्यात आलंय. यावेळी आमदार सुहास बाबर यांनी देखील उपस्थित राहून लाडक्या मित्राला शुभेच्छा दिल्यात. चांगल्या आणि वाईट काळात दिलीप अण्णा नेहमी माझ्या सोबत राहिलेत, त्यामुळे मी देखील दिलीप किर्दत यांच्या पाठीशी ताकदीने उभा आहे. मी बिभीषण नाही तर कर्ण आहे, असा विश्वास दाखवत आमदार बाबर यांनी दिलीप अण्णांना शुभेच्छा दिल्यात.
सूरज ही छाँव बनके आया है आज तन के, उसका साया ढाल बनके साथ ना छोड़े. ऐसी ताकत जिसके आगे मौत दम तोड़े. हर एक लम्हा हिफाजत ज़मीं से है फलक तक, उसकी आंखें बाज जैसे हर तरफ देखें. है अकेला फौज जैसा वार ना चूके.
वीस वर्षाच्या आमच्या दोघांच्या मैत्रीमध्ये अनेक चांगले दिवस पण बघितलेत आणि अनेक वाईट दिवस पण बघितलेत आणि चांगले आणि वाईट दोन्ही दिवसांच्या मध्ये अगदी खंबीरपणे दिलीपांना माझ्याबरोबर उभा राहिले होते. त्यामुळं या सगळ्या गोष्टींची जाणीव ठेवून अगदी अण्णा कसेही असले तरी अण्णा माझे जीवाभावाचे मित्र आहेत आणि मी मित्रांना गुणदोषासहित स्वीकारणारा मी त्यांचा मित्र आहे. त्यामुळं माझी नैतिक जबाबदारी आहे की ज्या पद्धतीनं दिलीपांना माझ्या पाठीमागं उभं राहिले होते त्याच पद्धतीनं मीही त्यांचा मित्र म्हणून त्यांच्या पाठीमागं शंभर टक्के उभा आहे. अण्णा एकदा मी पाठीमागं आहे म्हणली की आहे, मी बिभीषण नाही, मी कर्ण आहे, लक्षात घ्या. मी कर्णासारखी मैत्री निभावणारा तुमचा मित्र आहे आणि निश्चितपणे तुमच्या सहकार्यानं, तुमच्या सगळ्या मित्रांच्या सहकार्याने या गावाच्या विकासासाठी एकत्रितपणे आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. एवढी शुभेच्छा तुम्हाला मी या ठिकाणी देतो. तुमच्या पाठीमागं आयुष्यभर एका भावाप्रमाणे माझ्या मित्र माझ्यासारख्या मित्राचे साथ कायम राहील अशी तुम्हाला मी ग्वाही देतो.
ढवळेश्वरचे युवा नेते आणि आमदार सुहास बाबर यांचे निष्ठावंत शिलेदार दिलीप किर्दत यांचा वाढदिवस नुकताच संपन्न झाला. त्यानुसार दिलीप किर्दत यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून ढवळेश्वर येथे दिलीप अण्णा किर्दत फ्रेंड सर्कलच्या वतीने विविध कार्यक्रमांचे जंगी नियोजन करून दिलीप किर्दत यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. यावेळी महिलांसाठी देखील होम मिनिस्टरसह अन्य सामाजिक उपक्रम देखील राबवण्यात आले. दिलीप किर्दत यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून घेण्यात आलेल्या या विविध कार्यक्रमादरम्यान गावातील शेकडो ग्रामस्थांनी उपस्थित राहून दिलीप किर्दत यांना वाढदिनी भरभरून शुभेच्छा दिल्या. युवा नेते दिलीप किर्दत हे स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्यासह आमदार सुहास बाबर, युवा नेते अमोल बाबर यांचे खंदे समर्थक म्हणून तालुक्यात ओळखले जातात. त्यामुळे ढवळेश्वर येथील राजकीय पटलावर आमदार बाबर कुटुंबियांकडून दिलीप किर्दत यांना मोठी ताकद दिली गेली आहे. त्यानुसार बाबर कुटुंबियांशी असणाऱ्या याच घरगुती संबंधामुळे दिलीप किर्दत हे गावच्या विकासासाठी तत्पर असतात. त्यामुळे आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून दिलीप किर्दत यांच्या मित्रपरिवाराने ढवळेश्वर येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करून जोरदार शक्तीप्रदर्शन केले. यावेळी आमदार सुहास बाबर यांनी स्वतः उपस्थित राहून युवा नेते दिलीप किर्दत यांना वाढदिनी भरभरून शुभेच्छा दिल्या. तर चांगल्या आणि वाईट दिवसात दिलीप किर्दत हे नेहमी माझ्या सोबत राहिले आहेत आणि आम्ही देखील दिलीप किर्दत यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून त्यांना मोठी ताकद देऊ असा विश्वास देखील आमदार सुहास बाबर यांनी यावेळी बोलताना दिला आहे. सांगता येईना आणि सहनही होईना, शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.